मा.राजेंद्र उर्फ बापू गायकवाड धाडसी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच सरकारी कर्मचारी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी सहभागी झाले होते.
आज या ठिकाणी पुणे महानगरपालिका सार्वजनिक निवडणूक 2022 प्रभाग क्रमांक 23चे इच्छुक उमेदवार व आमचे सहकारी मित्रबंधू सन्माननीय धाडसी बापू गायकवाड यांचा आज वाढदिवस आहे. त्यांचा वाढदिवस करताना आम्ही एक संकल्प असा केलेला आहे की या वाढदिवसानिमित्त प्रभाग 23मधून आपण सर्व मायबाप जनतेने मोठा आशीर्वाद देऊन या ठिकाणी या केशवनगरचा पहिला नगरसेवक करण्याचा सन्मान आम्हाला मिळावा अशी आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो व बापूंना आणि कैलास जगदाने यांना वाढदिवस हार्दिक शुभेच्छा देतो.
आज मुंढवा गाव केशवनगर ग्रामस्थांनी माझ्यावरती जे अफाट प्रेम दाखवलेलं आहे, त्यांनी मला जो माझ्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिलेल्या आहेत त्याबद्दल मी सर्व ग्रामस्थांचं आभार मानतो आणि त्यांनी इथनं पुढे दिलेली जबाबदारी मी त्यांच्या विश्वासाला पात्र होईल अशी त्यांनी दिलेली जबाबदारी मी पार पाडेल.